मतदानानंतर अठ्ठेचाळीस तासांच्या आत मतांची टक्केवारी जाहीर करण्याचे निर्देश द्या अशी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. असोसिएशन ऑफ डेमोक्रेटिक रिफॉर्म्स या संस्थेनं ही याचिका दाखल केलेली आहे. या संदर्भात आता सुनावणी होणार आहे. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून घेऊया. रामराजे, आज या याचिकेवरची सुनावणी आहे, काय नेमकं म्हणणं आहे याचिकाकर्त्यांचं?
संघटनेने ही याचिका दाखल केलेली आहे आणि यांचं म्हणणं हेच आहे की जेव्हा मतदान केलं जातं तेव्हा पोलिंग बूथवर प्रत्येक मतदान केंद्रावर अधिकाऱ्याकडून फॉर्म सी फॉर्म सतरा सी हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे मतदानानंतर जमा केला जातो. हा फॉर्म सतरा सी म्हणजे काय असतं, तर आपण जे मतदान केलेलं असतं त्या मतदानाची सर्व माहिती त्याच्यामध्ये असतं आणि तो फॉर्म सिक्स सी फक्त दाखवला जातो, मात्र अपलोड केला जात नाही.
हम्म.
मग त्या मतदाराला कळायला पाहिजे की आपण मतदान कोणाला दिलेलं आहे, त्यासाठी हा अपलोड करणं सुद्धा गरजेचं आहे असं या याचिकेमध्ये म्हटलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु निवडणूक आयोगाकडून नकार दाखल करण्यात आलेला आहे.
हम्म.
यापूर्वी दोन दिवसापूर्वी निवडणूक आयोगानं आपलं प्रतिज्ञापत्र दाखल केले, त्यामध्ये निवडणूक आयोगानं सांगितलं की जर असं केलं तर जी सिक्रेसी आहे मतदाराची ती सिक्रेसी लूज होईल आणि त्याचबरोबर जे डॉक्युमेंट दिलं जाईल तर त्याचा गैरवापर पण होऊ शकेल, त्याचे फोटो व्हायरल केले जाऊ शकतात आणि त्याचबरोबर त्याच्यावरची आकडेवारी सुद्धा बदलू शकते आणि त्यामुळे देशासाठी हे घातक आहे असं सुद्धा निवडणूक आयोगाने सांगितलेलं आहे. त्यामुळे आज पाहावं लागणार आहे की ती आकडेवारी जाहीर करण्याचे अधिकार दिले जात आहेत की नाही.
हम्म. हम्म. नक्कीच अपडेट तुमच्याकडनं घेऊच, या याचिकेची सुनावणी होईल त्यानंतर. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.